परंपरेची ओळख आणि सौंदर्याची शान म्हणजेच एकता ज्वेलर्स. प्रत्येक प्रसंगासाठी, लग्नसराई असो वा उत्सवाचे दिवस, आपल्या सौंदर्याला नवा स्पर्श देतो एकता ज्वेलर्स. अस्सल व्हरायटी, विश्वास आणि उत्कृष्टतेसाठी ओळखलं गेलेलं विदर्भा अवॉर्ड विजेता एकता ज्वेलर्स. एक ऑक्टोबर ते आठ नोव्हेंबर पर्यंत जितक्या किलो सोनं घ्याल तितक्याच किलोची चांदी अगदी मोफत मिळवाल. सोनेरी क्षण साजरं करा, एक विश्वास, एक नाव, एकता ज्वेलर्स. यासोबतच इथे आपल्याला मिळणार चांदी आणि सोन्याची दागिने. चांदीमध्ये पायल, बिचवे, अंगठ्या, गणपती लक्ष्मी मूर्ती, सोन्याचे दागिने, त्यामध्ये असंख्य व्हेरायटी आपल्याला बघायला मिळेल. डायमंडमध्ये व्हीव्हीएस क्लॅरिटीचे खास डिझाईन्स आणि प्लॅटिनममध्ये एलिगन्सचा नवीन आयाम.
नमस्कार. दिवाळीचा शॉपिंगचा जल्लोष खास Ajinkya Bharat News आपल्यासाठी घेऊन आले आहेत. अजिंक्य भारत न्यूजच्या या प्रस्तुतीमध्ये तुम्हाला अकोला जिल्ह्यातील शॉपिंगचे जितकेही स्पॉट आहेत ते आम्ही दाखवणार आहोत, ज्यांच्याकडे असणार आहेत भरगच्च अशा ऑफर, त्या पण डिस्काउंटसोबत. सध्या सगळ्यात महत्त्वाचा विषय आणि आवडीचा विषय महिलांचा म्हणजे दागिना, अलंकार. आणि दिवाळी या उत्सवामध्ये धनतेरसमध्ये आपण सोन्याचा दागिना घेत असतो. मी इथे आज व्हिजिट केले ते म्हणजे एकता ज्वेलर्स, जे अकोला जिल्ह्यामध्ये तब्बल आठ वर्ष झाले आपली छाप सोडते आहे. आपण बघूया यांच्याकडे काय स्कीम आहेत आणि काय ऑफर आहेत. संपूर्ण विदर्भामध्ये कुठेच नसेल की सगळ्यात मोठी ऑफर म्हणजे स्वर्ण महाकुंभ, ज्याला सुरुवात झाली आहे एक ऑक्टोबर पासून आणि तो असणार आहे आठ नोव्हेंबर पर्यंत. यामध्ये काय असणार आहे तर तुम्ही जितक्या वजनाचं सोनं खरेदी कराल तितक्या वजनाची चांदी तुम्हाला तब्बल मोफत मिळणार आहे. हो, तुम्ही बरोबर ऐकलं, जितक्या वजनाचं सोनं तुम्ही खरेदी कराल तितक्याच वजनाची चांदी तुम्हाला मोफत मिळणार आहे. यांच्याकडे असलेल्या दागिन्यांच्या निरनिराळ्या डिझाईन ज्या तुम्ही एका क्षणात बघितल्यानंतर प्रेमात पडाल आणि या डिझाईनच्या व्हेरायटीसाठीच विदर्भ अवॉर्ड सुद्धा एकता ज्वेलर्स यांना मिळाला आहे. सोबतच यांच्याकडे जितक्याही स्कीम्स आहेत त्या स्कीमसाठी सुद्धा त्यांना विदर्भ अवॉर्ड्स हा सन्मानित करण्यात आला आहे. या याशिवाय यांच्याकडे तुम्हाला मिळेल नाईन वन सिक्स हॉलमार्क प्रमाणित दागिने. आणि दागिन्यांबद्दल म्हटलं तर विश्वसनीयता आणि गुणवत्ता हीच यांची ख्याती आहे. आपण बघताय अनेक ग्राहक जे आहेत ते अद्यापही इथे सुरू आहे, कारण खरेदी जर करायची असेल दिवाळीमध्ये तर ती जर उत्तम गुणवत्तापूर्ण क्वालिटीमध्ये आणि जास्त ऑफर सोबत जर कुठे असेल ते म्हणजे एकता ज्वेलर्स. यासोबतच तुम्ही जितकं इथे सोनं खरेदी कराल ते सोनं तुम्ही जर बदलायला आणाल तर त्याच्यामध्ये कुठलाही डाग वगैरे हे देणार नाहीत तुम्हाला. तब्बल दररोज इथे येणाऱ्याला खास एक लकी चान्स आहे. काय आहे तर तुम्ही दररोज सोन्याचं नाणं जिंकू शकता. इथे खरेदी केल्यानंतर ते वाउचर एका बॉक्समध्ये टाकायचं आहे आणि तिथे दररोज रात्री सायंकाळी आठ वाजता एक लकी विजेता काढला जातो आणि आपण काही फोटोज सुद्धा त्या लकी विजेत्यांचे या कार्यक्रमाअंतर्गत बघणार आहोत. सध्या इथे आपण बघताय ताई खूप छान अशी डिझाईन निहाळता आहेत आणि नक्कीच आपण त्यांचा अनुभव जाणून घेऊया. किती वर्ष झाले आपण इथे खरेदी करतो?
हां, मला सहा वर्ष झाली इथे.
सहा वर्ष.
सहा वर्ष.
का एकता ज्वेलर्सच?
डिझाईन छान असते, प्युरिटी आहे, स्टॉफ खूप चा चांगला आहे.
व्हेरायटी मिळते बघायला.
व्हेरायटी मिळायला मिळते आणि मॅनेजर छान आहे इथला, पूर्ण स्टॉफ चांगला आहे.
<laughs> आणि आता तुम्हाला दर्शक बघत आहेत, तर या दिवाळीची सोन्याची खरेदी इकडेच करायची, त्यांना काय सांगाल?
हं, हां. हो. तर दर्शकांना हेच सांगेल मी की एकता ज्वेलर्समध्ये या, इथे खूप ऑफर्स आहेत.
जसं की मी तुम्हाला सांगितलं, एकता ज्वेलर्स येथे विदर्भात कुठेच नसेल असा भव्य महोत्सव सुरू आहे, तो म्हणजे स्वर्ण महाकुंभ महोत्सव. हा एक तारखेपासून सुरू झाले, म्हणजे एक ऑक्टोबरपासून त्याला सुरुवात झाली आहे, जो असणार आहे आठ नोव्हेंबरपर्यंत. तुम्ही बघू शकता माझ्यासमोर माझ्यासमोर आहे एक किलो तब्बल सोनं, म्हणजे एक किलो वजनाच्या सोन्यावर तुम्हाला मिळणार एक किलो वजनाची चांदी बिलकुल मुफ्त, म्हणजे मोफत. तर नक्कीच या ऑफरचा तुम्ही लाभ घ्या, कारण या धनतेरसला सुखाचे क्षण आणि ज्ञानाचे क्षण सोबतच आनंदाचे क्षण आणखी खुलतील एकता ज्वेलर्स सोबत. डायमंडमध्ये सुद्धा प्रचंड व्हेरायटी तुम्हाला पाहायला मिळणार आहे आणि डायमंडमध्ये खरेदी केल्यानंतर मेकिंग चार्जवर तुम्हाला पन्नास टक्के ऑफ मिळणार आहे. आणखी काय यांच्याकडे फॅसिलिटीज आहेत, सुविधा आहेत, ऑफर आहेत, आपण थेट विचारूया. कमल सर माझ्यासोबत आहेत. सर, डायमंड सेक्शनमध्ये काय आपल्याला मिळेल?
डायमंड सेक्शनमध्ये मॅडम आमच्याकडे अशी क्लॅरिटी आणि क्वालिटी एकदम बेस्ट आहे, जे पूर्ण अकोला डिस्ट्रिक्टमध्ये कुठेच नाही आहे आणि डिझाईन व्हेरायटी आमच्याकडे खूप छान आहे. आणि त्यामध्ये आमची पॉलिसी अशी आहे की सगळ्यात बेस्ट क्लॅरिटीमध्ये येतो तर व्ही व्ही एस क्लॅरिटीमध्ये सगळ्यात कमी रेटमध्ये आम्ही रिअल डायमंड देत आहोत. आणि कलर जे आहे F G colour, E F colour, हे कलर आमच्या डायमंडमध्ये आहे. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की जी पॉलिसी आहे आमची hundred percent exchange weight to weight आणि वजनाला वजन जे आम्ही कस्टमरला देतो, त्या हिशोबानं फक्त बिल आवश्यक राहते, ही पॉलिसी आमची आहे.
आता दिवाळीचे दिवस सुरू होत आहेत, खरेदी म्हटले की धनतेरस हा शुभ मुहूर्त असतो, तर त्याविषयी काय सांगाल, काय शुभेच्छा द्याल? यायला पाहिजे एकता ज्वेलर्समध्ये?
एकता ज्वेलर्समध्ये तर यायला पाहिजे, कारण ही जी संधी आहे हे वारंवार येत नाही आणि सणानिमित्त प्रत्येक सणी आपण सोनं नाणे कुठं ना कुठं परचेस करतोच, पण त्या हिशोबानं सोनं नाणं जर परचेस करत असेल तर एकदा हा जो चान्स आहे कोणी गमवू नये, कारण हा जो चान्स आहे जितका ग्राम आपण अ, सोनं घेतो तितका ग्राम चांदी भेटणे हा आवश्यक आहे. प्रत्येकाचा हा एक लकी चान्स असतो. आणि रिअल डायमंड म्हटलं तर त्यामध्ये मेकिंग चार्जेस जे फिफ्टी पर्सेंट आपण डिस्काउंट देतो ते कोणीही देत नाही, पण एकता ज्वेलर्स एकमेव असा एक ठिकाण आहे जिथं पॉलिसी आणि जे आपली स्कीम आहे ते तुम्हाला प्रत्येक क्षणी आपल्याला तुमच्यासमोर.
अकोला जिल्ह्यामध्ये गेल्या आठ वर्षाचा विश्वास एकता ज्वेलर्स यांनी प्रस्थापित केला आहे, परंतु यांचं मेन ब्रांच जी आहे ती परतवाड्याला आहे, त्यानंतर यवतमाळ, अमरावती आणि अकोला अशा चार जिल्ह्यात आपलं वेगळं अस्तित्व उमटत आहेत एकता ज्वेलर्स. परंतु या एकता ज्वेलर्सची जी संकल्पना आहे ती कोणी मांडली? संचालक सुरेश जी माझ्यासोबत आहे. सुरेश जी, आठ साल अकोला में कंप्लीट हो गए और आपका जो स्वर्ण महाकुंभ है वो पूरे विदर्भ में फेमस है, तो ऐसे अलग अलग संकल्पनाएं आप लाते हो, इसके बारे में क्या कहना चाहिए?
कैसा है, उन्नीस सौ नब्बे में जब स्थापित किया एकता ज्वेलर्स, तब वह तब ये जो तैयार ऑर्नामेंट है ये कम मिलते थे।
जी.
तो एक कल्पना आई कि तैयार अपन ने रखना और तैयार बेचना। तो उस कल्पना को साकार करते हुए, तो तैयार बेचना है तो क्वालिटी क्या, तो उस उस समय में मैं सोना जो प्योरिटी बेचता था वो नाइन्टी परसेंट बेचता था मैं।
जी.
पूरे जैसा जलगांव में एटी सिक्स परसेंट का मिलता था, बैतूल में एटी फाइव का, लेकिन मैंने नाइन्टी का स्टार्ट किया था उन्नीस सौ नब्बे में। हॉलमार्क तो अभी अभी आया, तो बाद में वो हॉलमार्क आया, नाइन वन सिक्स आया। तो फिर ऐसा कल्पना है कि जब परतवाड़ा में अमरावती के कस्टमर आने लगे, अमरावती के कस्टमर परतवाड़ा में, तो ये कल्पना आई कि अपनी जगह अमरावती में है।
हम्म अमरावती के परतवाड़ा में.
तब हमने अमरावती में स्थापित किए एकता आभूषण नाम से। फिर उसके बाद में ऐसा कल्पना है कि चलो अकोला जिला भी जो है वहाँ पे भी हम कहीं गए तो कहीं ना कहीं हमको welcome मिलेगा, तो वो हिसाब से हमने अकोला में भी स्थापित की एकता ज्वेलर्स को। और फिर यवतमाल में भी अभी रिसेंटली हुआ है, तो ऐसा चार शाखा है हमारी।
तो अभी जो स्कीम चल रही है हमारे पास, जो आठ नवंबर तक है, कि जितना सोना आप खरीदोगे, जितने वजन का, उतने ही वजन की चांदी आपको मिलेगी. लेकिन बहुत सारे दर्शक देख रहे हैं हमें, तो वो चांदी भी उसी क्वालिटी की रहेगी?
हाँ, चांदी की प्योरिटी मेरे बिल पे मेंशन रहती है। और सबसे बड़ी बात है कि हर दिवाली को कुछ ना कुछ रहता है एकता ज्वेलर्स की तरफ से कस्टमर के लिए। तो ये समय भी हमने सोचे कि भाई चांदी भी इतनी महंगी है और सोना भी महंगा है, तो क्यों ना महंगे पे महंगा गिफ्ट दिया जाए।
जी.
सबसे अच्छा कस्टमर को कुछ ना कुछ चांदी का लगता ही है, तो एक मतलब दिल में जगह बनाना चाहिए एकता ज्वेलर्स की सबके दिलों में, इसके लिए।
वो जगह तो बन गई है पिछले आठ सालों से, और आपने जो ये स्कीम अभी निकाली है, तो इस स्कीम के लिए तो उनके हर रोज दिवाली होने वाली है, इतना अच्छा स्कीम है. आणि तुम्हाला सुद्धा या स्कीमचा जर लाभ घ्यायचा असेल तर एक ऑक्टोबरपासून सुरुवात झाली आहे, आठ नोव्हेंबरपर्यंत ही स्कीम असणार आहे. जरूर एकदा या दिवाळीची खरेदी एकता ज्वेलर्स इथे करा. हमारे दर्शकों को दीपावली की शुभकामनाएं अजिंक्य भारत की न्यूज को.
Ajinkya Bharat News के पहले तो thank you बोलूँगा कि उन्होंने समय निकाल के हमारे पास आए और हमसे इंटरव्यू लिए। और दूसरी बात, पूरे अकोला वासियों को दिवाली की बहुत सारी बधाई हो।
माझ्यासोबत सध्या राजेश सर आहेत. जसं की तुम्ही ऐकले की जितक्या किलोचं सोनं तुम्ही घ्याल तितक्या किलोची चांदी तुम्हाला मात्र स्वर्ण महाकुंभ या महोत्सवामध्ये मोफत मिळणार आहे. परंतु राजेश सर, आणखी क्लिअर काय गोष्टी आहेत, काय स्कीम्स आहेत, याविषयी काय सांगाल?
बरोबर आहे. आमच्या असंख्य ग्राहकांची अशी इच्छा होती की आपण एकदा जी ऑफर ठेवलेली होती की जेवढं सोनं आपण खरेदी कराल तेवढी चांदी आपण मोफत दिली होती, परंतु बरेच ग्राहक म्हणाले की अशी ऑफर पुन्हा यायला हवी. तर ग्राहकांच्या इच्छेनुसार आणि त्यांच्या मागणीनुसार आपण पुन्हा ही ऑफर, धमाकेदार ऑफर आणलेली आहे. सोबतच आपण आणखीनसुद्धा एक लकी ड्रॉ आयोजित केलेला आहे, ज्यामध्ये डेली बेसवर जेवढे ग्राहक होतील आपले तेवढ्या ग्राहकांचा रोज एक लकी ड्रॉ आपण काढत आहोत आणि त्यामध्ये प्रत्येक एक ग्राहकाला प्रत्येक दिवशी सोन्याचं नाणं जिंकण्याची संधी आहे.
ही भन्नाट ऑफर ठेवली आहे.
हो, म्हणजे जेवढं सोनं आपण परचेस कराल तेवढ्याच वजनाची चांदी पण मोफत मिळणार आहे. त्याचसोबत एक सोन्याचं नाणं जिंकण्याची रोज एका ग्राहकाला आपल्याला ऑफर मिळणार आहे. तरी टोटल जितके दिवस आपली सुवर्ण महाकुंभ ऑफर आहे तोपर्यंत प्रत्येक दिवशी, येस येस प्रत्येक दिवशी भाग्यवान ग्राहकाला एक एक सोन्याचं नाणं जिंकण्याची सुवर्ण संधी आहे.
म्हणजे आठ नोव्हेंबर पर्यंत.
आणि आपल्या रेटचा विषय म्हणता, आपल्या मजुरीचा विषय म्हणता, आपण मार्केटपेक्षा कमी ठेवतो. त्याचप्रमाणे दागिने बदलताना हंड्रेड पर्सेंट एक्सचेंज पॉलिसी आपण आयुष्यभरासाठी दिलेली आहे. तर त्यामुळे कसं आहे की आपलं फक्त बिल सांभाळून ठेवणे आवश्यक आहे आणि ग्राहक ह्या सुविधेचा खूप लाभ घेत आहे.
आणि सर, जसं की तुम्ही चांदीचं म्हटलंय, पण लोक म्हणतात मग ती चांदी त्याच दर्जाची आहे का, त्याच गुणवत्तेची आहे का?
येस, बिलकुल बिलकुल. आपली चांदी अतिशय उच्च दर्जाची आहे आणि असेही नाही, ज्या ग्राहकांना वाटते ते सोने चांदीचे प्युअर कॉईनसुद्धा घेऊ शकतात, ते सुद्धा पूर्ण प्युअर आपल्याकडे अवेलेबल आहेत.
तर इतकं भव्य दालन आणि ते आहे गुणवत्तापूर्ण, विश्वासपूर्ण, कारण गेल्या आठ वर्ष झाले निश्चित निष्ठा लोकांना आणि महिलांना आणखी सुंदर बनवायची. तर तुम्हाला आमचा हा दिवाळी स्पेशल कार्यक्रम कसा वाटला नक्कीच तुमच्या प्रतिक्रिया गरजेच्या आहेत. दिवाळीचा शॉपिंग भन्नाट जल्लोष खास Ajinkya Bharat News प्रस्तुत. नक्की तुमच्या प्रतिक्रिया गरजेच्या आहे, कमेंट करा आणि बघत राहा Ajinkya Bharat News, कारण बातम्यांचा वेगवान पाठलाग.
Ekta Jewellers, परंपरेसोबत आधुनिकतेचा तेजस्वी संगम.